ही लढाई हक्काची
नाही कोणाच्या बापाची.
भीक नको, संरक्षण द्या.
अरे या भ्रष्ट सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्रात शाळकरी विद्यार्थिनींपासून ते महिलांना सुरक्षिततेची हमी देण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या महिला व युवतींनी जोरदार निदर्शने करून राज्य सरकारचा निषेध नोंदवला. भीक नको, संरक्षण हवे या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव संघटक विद्या गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. महिलांना संरक्षणाची मागणी करणारे व सरकारचा निषेध नोंदवणारे फलक हातात घेऊन महिला वर्ग मोर्चात सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरून पायी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात जोरदार घोषणाबाजी करून महिलांनी संरक्षणासाठी आक्रोश केला.
आजचा हा खूप मोठा गंभीर विषय आहे. माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये आज लहान तीन वर्षाची, चार वर्षाच्या मुलीपासून ते सत्तर वर्षाच्या आजीपर्यंत हा अतिशय गंभीर प्रकार झालेला आहे. महिलांचे अत्याचार आणि महिलांचं शोषण, त्याच्यामध्ये बलात्कार, रेप, मानसिक छळ हा प्रकार माझ्या महाराष्ट्रामध्ये खूप वाढलेला आहे. माझ्या महिलांना, माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना संरक्षण मिळावं यासाठी हा मोर्चा मी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आणलेला आहे. माझी मागणी, सगळ्या महिलांना संरक्षण द्या. आम्हाला भीक देऊन पैशांची लालच न दाखवता आम्हाला आमची सिक्युरिटी आणि संरक्षण खूप महत्वाचं आहे. आरोपींना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टचा निर्णय घेऊन त्यांना तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि असे अपराध करणाऱ्यांना ही एक एक उदाहरण त्यांना दिले जावं. भर रस्त्यात त्यांना आमच्या समोर फाशी दिली तर बाकीच्या लोकांवरती वचक बसेल. या वासनांध लोकां लोक जे रस्त्यामध्ये फिरतायत, मोकाट फिरतायत, यांना कुठेतरी आळा घातला पाहिजे. प्रशासन आणि शासन, कायदा सुव्यवस्था याचा जरब या लोकांना दिला पाहिजे.